मुलांनो, आज आपण 9च्या पाढ्याची गंमत पाहणार आहोत.
आता बघा, 9चा पाढा तयार करायचा आहे. काय करायचं? एकक स्थानी, कोणत्या स्थानी? एकक स्थानी उलट क्रमाने संख्या लिहायचं. 9, 9च्या नंतर 8, 8च्या हा 7 नंतर 6, उलट
6, 5, 4, 3, 2, 1, 0.
हा 0. आता बघा, इथं दशक स्थानी पहिल्यांदा 0 घ्यायचं आणि क्रमाने संख्या लिहायचं. 0,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
झाला का 9चा पाढा तयार? आता ह्याच्यात आणखीन एक गंमत आहे बघा. ह्या दोन्ही अंकाची बेरीज 9च येते. 0 अधिक 9 9, 1 अधिक 8 1 अधिक 8 9च, 2 अधिक 7 3 अधिक 6 4 अधिक 5 5 अधिक 4 6 अधिक 3 7 अधिक 2 8 अधिक 1 9 अधिक 0 कळाले का तुम्हाला 9च्या पाढ्याची गंमत?
9, 18, 18, 9, 9, 9, 9, 9, 9, 9, 9.